Maharashtra Police News twenty four dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दोनशे अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघाचा शहर उत्तरचा आढावा घेण्यासाठी आपण अ, शेळगी भागामध्ये आलेलो आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं ह्याच काय मतदानाचा आढावा किती टक्के झालेला आहे या संदर्भात आपण थोडासा आढावा घेणार. नमस्कार सर.
नमस्कार, मी नगरसेवक अविनाश पाटील, या प्रभागातील नगरसेवक आहे. प्रभाग क्रमांक एक व दोन शेळी भागातील दोन्ही मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. जवळपास चाळीस टक्क्याच्या पुढं आता या ठिकाणी इथं मतदान झालेलं आहे. अजून संध्याकाळी आता थोडंसं उन्हामुळे थोडंसं कमी झालं मतदान, पण संध्याकाळी चारच्या पुढं अजून दोन तास भरपूर मतदान आहे. पंचावन्न टक्क्याच्या पुढं मतदान या भागातून होईल.
विजयाचा गुलाल कुणाचा असेल?
विजयाचा गुलाल तर शंभर टक्के माननीय आमदार जयकुमार देशमुख यांचाच असेल.
विरोधक असं म्हणतात गेल्या वी- वीस वर्षामध्ये कुठलंही विकासाचं काम अद्याप मालकांच्या हातनं झालेलं नाहीये, त्याच्यावर आपलं काय मत आहे?
विरोधकांचं काम आहे, दरवेळेस ते सांगतात, विरोधकांचं काम विरोधक करतात.
बटेंगे तो कटेंगे, एक है तो साफ है याचा नारा कितपत योग्य ठरेल?
हे योग्य ठरेल, शंभर टक्के योग्य ठरेल.
शंभर टक्के योग्य आहे. काय आपण या भागातनं मालकांना कितीची लीड देऊ शकाल?
आम्ही आता इथं प्रभाग क्रमांक दोन किरण देशमुख महाराज यांचा वार्ड व प्रभाग क्रमांक एक माझा काहीसा वार्ड या बा दोन्ही भागातनं लीड भरपूर प्रमाणात मालकांना लीड दिले.
लाडकी बहिणीचा या भागामध्ये कितपत अ, योग्य फायदा झालेला की कितपत योग्य योग्य ठरेल?
लाडके बहिणीचा फायदा नक्कीच या भागात या भागात असेल किंवा पूर्ण शहर उत्तर असेल, सगळीकडे लाड लाडके बहिणीचा हा परिणाम चांगला चांगला परिणाम हे दिसून येईल तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद सर. दोनशे अठ्ठेचाळीस विधानसभा मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या शेळगी भागात आलेलो आहे. तत्पूर्वी आपल्या मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण ह्या कार्यकर्त्यांकडे किंवा हे आपले जे उमेदवार आहेत, त्यांच्या नगरसेवक आहेत, त्यांच्याकडे आपण आता थोडक्यात मतदानाचा आढावा घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्रकाश मारुती जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या या ठिकाणी सोलापूर शहर सेवा दलाचा अध्यक्ष म्हणून काम करतो. महायुतीच्या घटक पक्ष म्हणून अ, आमचे शहर शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ पवार आणि आमचे राज्याचे उपाध्यक्ष किसन मालक जाधव, आमचे कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, समन्वयक आमचे यशवंत तात्या माने या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महायुतीच्या आमचे शहर उत्तरचे अ, आमदार यांनी पाच आता येत्या वेळेस विजयी होऊन पाचव्यांदा विधानसभेमध्ये या या भागाचा, या उत्तर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहेत आणि ते निश्चितच लाखोच्या म- मतानं त्या ठिकाणी निवडून येतील आणि महा आणि निश्चितच या ठिकाणी सर्व महायुतीचे घटक पक्ष तन मन धनानं त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे त्यांना पाठबळ करण्यासाठी आणि त्यांना विधानसभेमध्ये पाचव्यांदा पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
विजयाचा गुलाल कुणाचा असेल?
विजयाचा गुलाल नक्कीच महायुतीचा असेल. आदरणीय विजयकुमार देशमुख मालक तेवीस तारखेला विजयाचा गुलाल नक्की उधळतील.
विरोधकाचं मत आहे विजयाचा गुलाल त्यांचा असेल, याच्यावर आपलं काय मत आहे?
विरोधकाला हे पहाटे पडलेलं स्वप्न आहे. पहाटे पडलेले स्वप्न कधी खरी नसतात. त्यामुळं मी विरोधकाला एकच सांगतो, तुम्हीही गुलाल विजयी मालकाचा उदयाला तयार राहा.
लाडक्या बहिणीचा फायदा कितपत योग्य ठरलेला आहे?
लाडक्या बहिणीचा फायदा या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये नव्वद हजार महिलांनी या लाडक्या बहिणीचा फायदा घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वाद हा लाडक्या भावाला या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार विजयकुमार देशमुख मालकांना नक्कीच राहतील.
धन्यवाद, खूप खूप अ, माहिती दिल्याबद्दल सर आपला खूप खूप धन्यवाद आहे. Maharashtra police news twenty four dot live Solapur, cameraman Nagesh कोळीसह लक्ष्मण शापूरकर.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.